वडगाव चालू असतं. फराळवाल्यांनी वडगाव.
इकडे जायचं, तिकडे जायचं. बारामती सोडली, आता पंधरा जा.
यायचं आणखी.
थांब की बाहेरच.
हा.
बसून राहण्यापेक्षा
बॉटल बघ काय का.
चले फोटो काढ.
ओ इकडच इकडच.
बट्या, मी बाहेर आलो की मग निघू सगळे. बट्या. शूट घे.
वळ करा, गडबड करू नका. एक दोन दोन तीन तीन वळी करू नका, एकच वळ करा.
एकच वळ करा, सगळ्यांना भेटणार आहे.
एकच वळ करा, एकच वळ करा, दोन आणि तीन करू नका.
तिकडं भैयाची तिकडं.
तुला पैसे देतो.
खिशात हात घाल. काय दिलं नाही माहिती ना?
हा?
महाकाल वगैरे काय दिलं?
काय नाही ना, थोडं बहुत पण नाही. पैसे द्या बरं का त्या बारकीला सगळ्यांनी. चला पुढे चला थोडं, मिळालं त्यांनी पुढे चला थोडं. खांडेबाई चला पुढं थोडं. हळू चला हो.
लाईन आली वाटतं. लय वेळ लागेल काय मग? दर्शनाला किती वेळ लागतोय? 3.5 तास लागतील.
दोघी दोघींचे करून चला. मध्ये येऊ नका मध्ये येऊ.
मम्मीला किती उलट्या झाल्या ग.
मला पण लय झालं. जा आजीबर पुढे जा.
4 तास लागले असते इकडे आपल्याला आत जायला. काय त्यापेक्षा हे केलेलं बरं.
हाय माझ्यासोबत.
4 तास लागले असते मेन आत यायला. मग लेण्याद्री पण होणार नाही. ते घ्या मग लेण्याद्रीला वाहता येईल.
आता लेण्याद्री चढायला नाही ना.
हा?
जीव नको नकोच होईल.
आता हे वाचलंय तर तिथं चढून पडा ना, दर्शन करा ना. हे तर तुमचं वाचलं ना. निघूयात म्हणजे मग तुम्ही व्यवस्थित घ्या. मग बाहेर सांगा सगळ्याला तसं फुलं ती लेण्याद्रीला वापरा म्हणा, कारण लाईनने 4 तास लागणार होते. 4 तास.
मग हात पाय तर जावं तिथं.
हॅलो. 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 जरा असं हाय बाय तरी करा सगळ्यांना. हो हो. हवा.
आपण आहोत आता ओझरमध्ये आणि ओझरमध्ये जेवण करून आता शेवट आजच्या यात्रेचा होतोय. आज सकाळी मोरगाव, रांजणगाव करून, भीमाशंकर करून, लेण्याद्री करून, ओझर पूर्ण ओझरचं दर्शन करून आता सगळे जेवलेत असं समजतो. जेवलेत का नाही मला माहीत नाही. गणपती बाप्पाचा जय जयकाराच्या आवाजावर कळेल किती जण किती जेवलेत ती.
बोला गणपती बाप्पा.
मंगल मूर्ती.
आज साधारणतः हे 200 लोक आपण आज फलटण शहर भाजप माऊली फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने प्रतिवर्षी आपण यात्रेला लोक घेऊन जातो. त्यामध्ये आजचा हा टप्पा 5 गणपतीपैकी थेऊर आपल्या झालं तर करणार होतो आपण, पण आपल्याला आज थेऊर होतच नाही आहे, म्हणून आपण आता इथंच सांगता करतोय. आणि तुम्हाला बसवतोय म्हणजे मला काय भाषण द्यायसाठी बसवत नाही. ड्रायव्हर लोकांचं जेवण होतंय, तुमचं जेवण झालंय, त्यांनी जेवले तर आपण घरी जाणार आहे, नाहीतर डायरेक्ट काय परवडतंय? जेवलेलं परवडतंय, इथं बसलेलं परवडतंय का डायरेक्ट जायचंय?
बोला गणपती बाप्पा, मंगल मूर्ती.